धन्यवाद सभापती महोदय.
ते झालं की सिरियली घेतो ना आपण पक्षा
राज्यपालांच्या अभिभाषणासाठी माझं ते समर्थन या इकडे या अभिभाषणाला करण्यासाठी मी उभा आहे आणि आपण मला संधी दिली त्यासाठी आपले आभार मानतो.
नाही घेतो ना आता हे झालं की आपल्याकडेच.
धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी, हे संकल्प घेऊन केंद्र शासनाने नुकताच मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला आणि त्यामुळे साडेचारशे विद्यापीठांमध्ये मराठी भाषेचा अभ्यास करण्यासाठी विशेष केंद्र स्थापन करण्याचं केंद्र शासनाच्या मदतीने राज्य शासनामध्ये आपण करत आहोत.
प्रज्ञा राजीव सातव ना
आणि मराठी भाषेचं जतन आणि संवर्धन करण्यासाठी केंद्र शासनाकडून योग्य तो निधी पण आपल्याला राज्यामध्ये उपलब्ध होतोय आणि त्याच्यामुळे याच्या अगोदरच्या केंद्र शासनाच्या कुठलीही सरकार असली तरी त्यावेळेस त्यांनी या विषयासाठी कधीही हात घातला नाही.
सर नाही का अपक्षमध्ये घेऊ आहे आहे ना.
पण आवर्जून मोदीजींच्या नेतृत्वामध्ये ज्यावेळेस केंद्रामध्ये सरकार काम करते त्यावेळेस राज्याला महायुती सरकारच्या या मागणीला न्याय भेटलेला आहे. देशातील एक अग्रेसर औद्योगिक राज्य म्हणून महाराष्ट्राची एक ओळख आहे आणि देशाचे एकूण स्थूल देशांतर्गत उत्पादनामध्ये म्हणजेच फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंटमध्ये आपल्या महाराष्ट्राचं प्रथम पसंतीचं प्रथम पसंती ही इन्व्हेस्टर्सला महाराष्ट्रासाठी आहे आणि त्याच्यामुळे महाराष्ट्राचे चौदा टक्क्यांपेक्षा अधिक योगदान या देशाच्या पूर्ण फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंटसाठी आहे. थेट परकीय गुंतवणुकीसाठी राज्याला अधिक पसंती आहे आणि त्याच्यामुळेच केंद्र शासनाच्या धोरणानुसार किंवा त्यांच्या मदतीने फिनटेक आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स याचा हब महाराष्ट्रामध्ये तयार करण्याचं काम हे येत्या काळामध्ये राज्य शासन करणार आहे, याचा मला निश्चितपणे आनंद वाटतो. कारण याच्या माध्यमाने आपल्याला फार चांगल्या पद्धतीमध्ये रोजगार हे युवकांसाठी उपलब्ध करून देता येईल. देशाच्या बावन्न पॉईंट शेहेचाळीस टक्के एफ डी आयमध्ये महाराष्ट्राचा पूर्ण एफ डी आयमध्ये देशाच्या याच्यामधलं बावन्न पॉईंट शेहेचाळीस टक्केचा वाटा हा महाराष्ट्राचा आहे. दोन हजार तेवीस चोवीस या वर्षामध्ये एक लाख पंचवीस हजार एकशे एक कोटी रुपये इतका थेट फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट हा महाराष्ट्राच्या माध्यमाने देशात आलेला आहे. दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या वर्षाच्या एप्रिल ते सप्टेंबर या पहिल्या दोन ती तिमाहींमध्येच एक लाख तेरा हजार दोनशे त्रेसष्ट कोटी इतका थेट परकीय गुंतवणुकीचं महाराष्ट्राने देशात पुन्हा प्रथम स्थान प्राप्त केलेलं आहे. छत्तीस लाख आपल्याकडे रजिस्टर्ड इन्व्हेस्टर्स आज झालेले आहेत आणि त्याच्यामुळे महाराष्ट्र हे देशातलं फास्टेस्ट ग्रोईंग स्टेट आहे आणि ही एक ओळख महाराष्ट्राची नेहमीच राहिलेली आहे. मध्यंतरीच्या मागच्या आपण जर बघितलं तर मागच्या अडीच वर्षामध्येच आपण खऱ्या अर्थाने ती ग्रोईंग रेट वाढवलं, त्याच्या अगोदरच्या अडीच वर्षामध्ये कुठेतरी तो टक्का घसरत चालला होता. पण महायुतीचं सरकार आलं आणि त्याच्यानंतर आपण बघितलं की महाराष्ट्राची विकासाची गती ही फार मोठ्या प्रमाणात सुरू झाली आणि त्याच्यामुळेच राज्यातल्या लोकांचं ॲन्युअल ॲव्हरेज इन्कम पण वाढलेलं आहे आणि त्याच्यामुळेच निश्चितपणे इकॉनॉमी ही राज्याची मोठ्या प्रमाणात वाढेल असा विश्वास मला आहे. आज आपण बघतोय की राज्यामध्ये सेमीकंडक्टर असेल, विद्युत वाहने असतील, म्हणजेच elect E V vehicles, polymer, lithium ion battery, त्याचबरोबर आयन इंडस्ट्री अशा मोठ्या प्रमाणात राज्यामध्ये अधिक गुंतवणूक करण्याच्या दृष्टिकोनाने इंडस्ट्रीज येत आहेत आणि या दृष्टिकोनाने विशेष प्रोत्साहन देण्याचं धोरण हे राज्य शासनाने जाहीर केलेलं आहे. या धोरणाच्या अंतर्गत मागील आठ महिन्यांमध्ये मान्यता दिलेल्या प्रकल्पांमधून अंदाजे तीन लाख एकोणतीस कोटी रुपये इतकी गुंतवणूक ही आलेली आहे आणि त्यातून एक लाख अठरा हजार इतकी प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष रोजगार निर्माण करण्याच्या दृष्टिकोनाने आपल्या राज्याला मदत होणार आहे. ही निश्चितपणे आनंदाची आणि त्याचबरोबर आपल्याला एक युवकांना या बाबतीत प्रोत्साहन देण्याची निर्णय हा शासनाचा आहे, त्याच्यामुळे मी शासनाचं याच्यामध्ये अभिनंदन करतो. आपण बघितलं की आज या जगाच्या पाठीवरती डेटा हा फार महत्त्वाचा विषय आहे आणि data is the new wealth असं सगळेच उद्योगांमध्ये आपण जर बघितलं तर हे धोरण आहे आणि त्यामुळेच हरित डेटा सेंटर धोरण हे शासनाने घोषित केलं. मुंबईला भारताची डेटा सेंटर राजधानी बनवण्याचं काम हे शासनाच्या माध्यमाने होत आहे आणि त्याचं धोरण हे आपण आखलेलं आहे. या धोरणाचा भाग म्हणून मुंबई आणि नवी मुंबई क्षेत्रामध्ये हरित एकात्मिक डेटा सेंटर पार्क उभारण्याचं निर्णयही शासनाने घेतला आहे. त्यातून राज्यामध्ये अंदाजे एक लाख कोटींपेक्षा अधिक रुपयांची गुंतवणूक होणार आहे आणि जवळजवळ वीस हजारपेक्षा रो वीस हजार रोजगार हे निर्माण होणार आहेत. नवी मुंबईमध्ये होत असलेला जो इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे आणि त्याचबरोबर अटल सेतूची जी कनेक्टिव्हिटी त्याला दिली आहे याच्यामुळे निश्चितपणे हा एक मोठा गेम चेंजर या सगळ्या दृष्टिकोनाने आहे असं मला वाटतं. आणि फक्त वीस हजार जे जॉब्स आहेत हे डायरेक्ट या डेटा सेंटरमध्ये होणार आहेत, पण त्याचबरोबर जे सबसिडरी इंडस्ट्रीज आहेत म्हणजे एक साधारण छोट्यातल्या छोटा जो त्या तिकडे टी स्टॉल आहे तिथपासून ते मोठे हॉटेल्सपर्यंत फार मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण होण्याचं काम हे निश्चितपणे होईल असं मला वाटतं आणि त्याच्यामुळे रोजगाराच्या दृष्टिकोनातून हा एक फार महत्त्वाचं पाऊल शासनाने घेतलेलं आहे. मुख्यमंत्री युवकांच्या दृष्टिकोनाने अनेक निर्णय आपण बघितलं की शासन घेत आहे. त्याच्यामध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना असेल ज्याच्या माध्यमाने एक लाख एकोणीस हजार सातशे उमेदवारांना प्रशिक्षण देण्याचं काम करत आहे. त्याचबरोबर युवकांसाठी एक हजार आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र सुरू करण्यात आलेले आहेत. या केंद्रामधनं दरवर्षी दीड लाख युवकांना प्रशिक्षण देण्याचं काम हे करण्यात येत आहे. त्याचबरोबर युवकांसाठी रोजगाराची संधी वाढवण्याकरता एक लाख त्रेपन्न हजार रिक्त पदे भरण्याचा निर्णय हे शासनाने घेतला आहे आणि आतापर्यंत जवळजवळ ऐंशी हजारच्या आसपासची पदं ही शासनाने भरण्याचं काम हे करत आहे. या संदर्भातलं आपल्यासमोर राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये आपण बघितलं की शासनाचे जे निर्णय आहेत, जसे युवकांसाठी प्रेरणादायी आहेत किंवा जे युवकांच्या दृष्टिकोनाने महत्त्वाचे आहेत, त्याचबरोबर महिलांच्या दृष्टिकोनानेही अतिशय योग्य आणि महत्त्वाचे निर्णय हे शासनाने घेतले आहेत. त्याच्यामध्ये लाडकी बहीण असेल, ज्याच्या माध्यमाने जवळपास दोन कोटी चौतीस लाखपेक्षा जास्त महिलांना आपण दरमहा पंधराशे रुपये हे देत आहोत. सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक विकासासाठी चौथे महिला धोरण हे शासनाने जाहीर केले. नवीन महिला उद्योजकांसाठी व्यवसायाच्या सुरुवातीच्या टप्प्यात पंचवीस लाखचे आर्थिक सहाय्य हे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला नवोद्योग योजना याच्या माध्यमाने देत आहे. आणि त्याच्यामुळे ज्यावेळेस एखादी गृहिणी सक्षम होते त्यावेळेस खऱ्या अर्थाने ते घर सक्षम होतं आणि एक एक घर असं सक्षम होत खऱ्या अर्थाने राज्यही सक्षम होत असताना एक मोठी इकॉनॉमी याच्या माध्यमाने तयार होते. त्याचबरोबर त्यांना तीन गॅस सिलेंडरची जी योजना आहे त्याच्यामधनंही महिलांना फार चांगली महिलांच्या दृष्टिकोनाने एक चांगला निर्णय शासनाने घेतला आहे असं मला वाटतं. आवासाच्या संदर्भातलं आपण बघितलं की केंद्र शासनाच्या मदतीने राज्य शासन अतिशय चांगल्या पद्धतीत काम करत आहे, कारण रोटी कपडा और मकान ही एक मूळ जी गरज असते लोकांची, त्याच्या संदर्भातले अनेक निर्णय हे महायुतीचं शासन घेत आहे. मग प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणच्या अंतर्गत एकोणीस लाख पंचावन्न हजार पाचशे घरकुलांना मंजुरी दिली, त्यापैकी बारा लाख त्रेसष्ट हजार घरकुलांचे बांधकाम हे करण्यात आले. राज्य पुरस्कृत आवास अंतर्गत सात लाख सात हजार पाचशे घरकुलांना मंजुरी दिली, त्यापैकी तीन लाख त्रेसष्ट हजार एकशे पन्नास घरकुलांचे बांधकाम करण्यात आले. चारशे एक शहरांमध्ये प्रधानमंत्री आवास योजना शहरी या योजनेच्या अंतर्गत तीन लाख ब्याऐंशी हजार घरांचे बांधकाम प्रगतीपथावर आहेत. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक व अल्प उत्पन्न गटाच्या लोकांसाठी जवळपास सदुसष्ट हजार घरं ही शासनाने उपलब्ध करून दिलेली आहेत. आपण बघितलं की ज्यावेळेस विकास होत असतो त्यावेळेस या विकासाच्या दृष्टिकोनाने महत्त्वाचं काम म्हणजे कनेक्टिव्हिटी असतं आणि ते कनेक्टिव्हिटीसाठी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमाने सात हजार चारशे ऐंशी किलोमीटर लांबीचे सिमेंट कॉन्क्रीट रस्त्यांचे बांधकाम करण्याचा निर्णय हा शासनाने घेतला. आणि याच्यामध्ये खऱ्या अर्थाने मला उल्लेख करावा लागेल की माननीय मंत्री तत्कालीन रवींद्रजी चव्हाण यांच्या पुढाकाराने आणि यांच्या माध्यमाने या संदर्भातला पाठपुरावा हा झाला आणि त्याच्यामुळे ग्रामीण भागांमध्ये असेल किंवा किंवा जिल्ह्या जिल्ह्याला जोडणारे जे रस्ते आहेत हे अतिशय महत्त्वपूर्ण रस्ते त्या तिकडे फार जलद गतीने तयार झाले. मुंबई आणि पुण्याच्या प्रवाशांसाठी जे मुंबईतील वांद्रा कुर्ला संकुल ते आरे आणि पुण्यातील जिल्हा न्यायालय म्हणजेच पुणा ते स्वारगेट याच्या मेट्रो मार्गाचा निर्णय शासनाने घेतला. सभापती महोदय, मेट्रो ही आपण जे सॅटेलाइट सिटीमध्ये राहतोय, म्हणजे ठाणे असेल, ठाण्याला जोडणारी मुंबई असेल, पुणे असेल, याच्यासाठी महत्त्वाचा एक दुवा आहे आणि त्याच्यामुळे रोडवरचा जो लोड आहे म्हणजे ट्रॅफिक कंजेशनसाठी हा एक अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय शासनाचा आहे आणि त्याच्यामुळे मेट्रोचं काम हे जलद गतीने आपण बघितलं तर चालू आहे. मध्यंतरी आरेच्या कारशेडसाठीही आणि तिथे वाद क्रिएट करण्याचा प्रयत्न केला गेला, पण आज महायुती शासनाच्या माध्यमाने फार मोठ्या प्रमाणे आणि जलद गतीने मेट्रोचं काम चालू आहे, जेणेकरून या मुंबई, ठाणे, पुणे या भागातल्या लोकांना अतिशय चांगली सवलत भेटणार आहे. राज्याच्या अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी भारत सरकारच्या सहयोगाने पालघर जिल्ह्यातील वाढवण बंदर या प्रकल्पाला विकसित करण्याचा निर्णय हा शासनाने घेतला आहे आणि त्याच्यामध्ये जवळजवळ पंच्याहत्तर हजार कोटीपेक्षा जास्त खर्च हा या प्रकल्पाला होत आहे. सभापती महोदय, वाढवण बंदर हा महाराष्ट्रासाठी अतिशय महत्त्वाचा प्रकल्प आहे, कारण याच्या माध्यमाने फार मोठ्या प्रमाणात आपलं पूर्ण साऊथ ईस्ट एशियामध्ये देशाचं नाव मोठं होणार आहे आणि नुसतं राज्याचीच इकॉनॉमी नाही तर देशाची इकॉनॉमी या माध्यमाने वाढणार आहे. सभापतीमध्ये फक्त एक दोन चार मुद्दे थोडक्यात या इकडे या आपल्यासमोर मांडतोय की काळाची पावले ओळखत नॉन कन्व्हेन्शनल एनर्जीला विकासाच्या दृष्टिकोनाने आपण शासनाने प्राधान्य दिले आणि त्याच्यामुळे शेती असेल, शेतकऱ्यांना सौर ऊर्जा असेल, मोफत वीज असेल या माध्यमाने दिलासा देण्याचं काम हे मोठ्या प्रमाणात शासनाने केले. एक सभापती महोदय, याच्यामध्ये शासनाने कायम विना अनुदानित असेल, विना विना अनुदानित असेल, जी विशेष शाळा आहेत त्याला संलग्न वसतिगृह असतील, दिव्यांगांचे प्रशिक्षण केंद्र असेल, असे अनेक शाळांना अनुदान देण्याकरता धोरण आखलेलं आहे. याच्यामध्ये फक्त एकच विनंती अशी आहे की आपला जो पॉईंट क्रमांक शेहेचाळीस आहे याच्यामध्ये उल्लेख होताना अनाथ आणि मतिमंदांची बालगृह असा उल्लेख आहे, त्याच्यामध्ये विशेष मुलं असे आपण उल्लेख करावा अशी मी खरं तर आपल्याला विनंती करतो, कारण आपण सगळ्याच दिव्यांगांच्या बाबतीतही असा निर्णय घेतलाय, त्याच्यामुळे तो शब्द आपण त्या तिकडे बदलावा अशी मी सभागृहाच्या माध्यमाने आपल्याला विनंती करतोय. आणि आठ लाखांपेक्षा रुपयांपेक्षा कमी वार्षिक उत्पन्न गटासाठी शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये शासन मान्यता प्राप्त व्यावसायिक पाठ्यक्रमाचं शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक शुल्क आणि परीक्षा शुल्क माफ करण्याचा निर्णयही शासनाने घेतलेला आहे. सभापती महोदय, या बाबतीत अनेक आणि अनेक असे कल्याणकारी निर्णय खरं तर आपल्या या महायुती शासनाच्या माध्यमाने केलेला आहे आणि त्याच्यामुळे फक्त एक छोटासा शेर या इकडे आपल्यासमोर मांडतो, या सभागृहासमोर मांडतो की सजाया था तुमने अपने झूठ का बाजार. जसं साहेब आपण मगाशी सांगितलं की फेक नरेटिव्ह केलं, त्यांनाच ऐकवतोय की मगाशी साहेबांनी सांगितलं की फेक नरेटिव्ह करून धर्माधर्मामध्ये, जाती जातींमध्ये तेढ निर्माण करायचं काम केलं.
ऐका ऐका जरा शेर. नाही झालं, कन्क्लूड करतायत आता. नाही नाही कन्क्लूड करतायत आता खडसे. चला
त्याच्यामुळे भाई थोडंसं इकडे, भाई भाई थोडंसं इकडे. हा, सजाया था तुमने अपने झूठ का बाजार बहुत धूमधाम से, सजाया था तुमने अपने झूठ का बाजार बहुत धूमधाम से, जनमत ने तुमको आईना दिखा दिया और लाया महायुति को सत्ता में शान से.
आता तुम्हीच कन्क्लूड करून आपण बोला. एक आता आपल्याकडेच आहे.
धन्यवाद सभापती महोदय.